सर्वात लहान विषम संयुक्त संख्या आणि दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या यांची बेरीज किती, हा प्रश्न शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार तेरामध्ये विचारलेला आहे. आणि यामध्ये पर्याय आहे एक शंभर, एकशे सहा, नव्याण्णव, एकशे चार. यामध्ये आपण पहिली जी सर्वात लहान विषम संयुक्त संख्या काढूया. तर यामध्ये आपल्याला जर सर्वात लहान संयुक्त विषम संख्या काढायची असेल तर पहिल्या सर्वात लहान विषम संख्या एक आहे, त्यानंतर तीन, पाच आणि सात, नऊ अशा प्रकारे आपण या विषम संख्या जर बघितल्या तर यामध्ये सर्वात लहान विषम संख्या एक आहे, मात्र संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्येला दोन किंवा दोनपेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो तिला आपण संयुक्त संख्या म्हणतो. त्यामुळे एक ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही. त्यानंतर तीन ही मूळ संख्या आहे, पाच ही मूळ संख्या आहे आणि सात ही मूळ संख्या आहे. म्हणून सर्वात लहान जी संयुक्त संख्या आहे, विषम संयुक्त संख्या, ती आहे नऊ. म्हणजे आपल्याला पहिला अंक मिळाला नऊ. त्यानंतर आपल्याला दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या पाहिजे आहे. तर दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या आहे सत्त्याण्णव आणि आपल्याला या दोन संख्यांची बेरीज किती असा प्रश्न आहे. तर या दोन संख्यांची बेरीज केल्यावर उत्तर येते एकशे सहा, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. तर अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवायचं आहे. यामध्ये सर्वात लहान विषम संयुक्त संख्या शोधताना चूक होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.